नमस्ते, मी ॲडव्होकेट ॲडव्होकेट हेमंत विश्वनाथ पाटील भांड. अ, मी पुण्यामध्ये एक पा पंधरा वर्षापासून प्रॅक्टिस करतो आहे ॲज अ क्रिमिनल साईड. एक आपण जे आज डिस्कस करतो, एक पुणे डिस्ट्रिक्ट कोर्टनी एक आरोपी नामे अनिल गौतम उखंडे म्हणून आहे, ज्याच्यावरती हवेली पोलीस स्टेशन येथे दीडशे ऑब्लिक दोन हजार बावीस हा केस रजिस्टर झाली होती. तर त्याची निर्दोष मुक्तता केलेली आहे. तर त्या केसमध्ये त्याच्यावरती तीनशे शहात्तर असतील आणि पॉस्कोचे सेक्शन असतील, ह्या सेक्शन अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. तर गुन्ह्याची जी तारीख होती ती एकोणावीस सहा दोन हजार बावीस होती. तर सदर गुन्ह्यामध्ये त्या मुलीला, जी पीडिता आहे, पीडितेवरती बलात्कार करून तिला तिच्यावरती बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल झाला होता. जर ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी त्यांनी पोलिसांच्या जी स्टेटमेंट आहे आणि पोलिसांची जी चार्जशीट आहे, केस कोर्टात आल्यानंतर त्यामध्ये सदरच्या मुलीच्या घरच्यांनी पोलिसांना सर सुरुवातीला घटना घडल्यानंतर फोन केला होता. सदर फोन झाल्यानंतर त्यांना पोलीस स्वतः येऊन त्यांना पोलीस स्टेशनला, हवेली पोलीस स्टेशनला घेऊन आले होते आणि सदरचा गुन्हा आरोपी विरुद्ध रजिस्टर करण्यात आला होता. तर पोलिसांच्या केसमध्ये आरोपी विरुद्ध त्याच्या आरोपी फिर्यादी जी आहे, पीडिता जी आहे, पीडितेची आईचं आणि आरोपीचं अनैतिक संबंध होते आणि ही जी पीडिता आहे, ही ह्या पीडितेला ह्या आरोपीने त्यांच्या घरी गेल्यानंतर हे केलेलं कृत्य होतं सकाळच्या टायमिंगला. तर ह्या कृत्यानंतर पोलिसांनी त्यांचे जाबजबाब घेतले. नंतर सी ए रिपोर्ट मेडिकल झालं, सी ए झालं, नंतर सदरची केस सुरू झाली आणि चार्जशीट पाठवलं गेलं कोर्टामध्ये. तर केसमध्ये जे लॅक्युनाज होते, त्या आरोपीची निर्दोष मुक्तता का झाली, तर मुख्य कारण जेव्हा आम्ही ह्या केसचा सखोल अभ्यास केला त्यामध्ये सदरची केस प्रथमतः सांगण्यास हे होईल की सदरच्या केसमध्ये आरोपीला सेशन्स कोर्ट पुणे आणि हायकोर्ट मुंबई यांनी सुद्धा जामीन नाकारलेला होता. जामीन नाकारल्यामुळे सदरची केस चालवण्याशिवाय आरोपीसमोर पर्याय उपलब्ध नव्हता. सदरची केस सुरू करण्याआधी प्रथम हा आरोपी जो आहे हा ह्या केसमध्ये कसा अडकला आणि तो कोण आहे, काय करत होता. सदरचा आरोपी हा या गव्हर्नमेंटची जी स्कूल आहे एन डी एची खडकवासला, तिथे स्पोर्ट टीचर म्हणून कामाला होता. स्पोर्ट टीचर, तो ब्लॅक बेल्ट आहे, बाकीचे ते पुरावे आहेत. तर सदरचा याच्यावरती ही केस का आणि कशी दाखल झाली आणि ती कशी खोटी सिद्ध झाली, मुख्यतः ते दोन तीन कारणं महत्वाचे सांगावेसे वाटतात आपणाला की सदरच्या खोट्या केसेस कशा केल्या जातात. महत्वाचं ह्या केसमध्ये डी एन ए जो रिपोर्ट आहे, डी एन ए हा अननोन म्हणजे आरोपीचा मॅच न होता अननोन व्यक्तीचा मॅच झाला. यावरती
म्हणजे आरोपीने काही केलं नाही आणि तरी त्याच्यावर म्हणजे गुन्हा दाखल झाला, पण शेवटी डीएनए केल्यानंतर ते डीएनए अननोन निघाला असं तुमचं म्हणणं आहे.
येस येस बरोबर, येस बरोबर, yes yes D N A रिपोर्टमध्येच तसं आहे.
Okay, येस.
आपल्यासमोर मी डी एन एही दाखवला आणि कोर्टातही ते सगळं सिद्ध झाले. कोर्टाने डी एन ए रिपोर्ट नुसता डी एन ए रिपोर्ट नाही तर साक्षीदार घेतले, आम्ही जे एज म्हणजे मुलगी मायनर असल्याचा जो पुरावा आहे हाही ग प्रॉसिक्युशन म्हणजे पोलीस ऑथॉरिटी आणि प्रॉसिक्युशन केस चालवत असताना ही सिद्ध करू शकले नाहीये. ते कसं, तर तिच्या जबाबामध्ये दिलेली तिची जन्मतारीख आणि आम्ही जी तिथं पुटअप केलेली जन्मतारीख, इव्हन तिच्या शाळेची जी जन्मतारीख आहे याच्यामध्ये जो डिफरन्स आला तो जो त्याचा बेनिफिट ऑफ डाऊट म्हणजे त्याचा जो फायदा आहे तो आरोपीला केस याच्या कामी एक झाला. तदनंतर पोलिसांच्या केसमध्ये असलेले लॅक्युना म्हणजे त्यांनी जो शंभर नंबरला फोन केला होता त्या फोनचे डिटेल्स असतील किंवा त्या फोनचा जो टायमिंग आहे ते पोलीस ऑफिसर कोण घेऊन आले त्यांना पोलीस स्टेशनला, नंतर एफ I R G दाखल झाली ते डिले झाला म्हणजे लेट जी दाखल झाली ते एक सस्पिशियस होत्या गोष्टी. तदनंतर जे ज्यावेळी कायद्यानुसार Posco कायद्यानुसार बालिक जेव्हा नाबालिक जो कायदा आहे लैंगिकचा मुलींचा, त्या कायद्यामध्ये सदरची पीडितेचा जबाब घेत असताना police of ladies police officer तिथं आवश्यक असतं किंवा घरचे मेंबर पण ते एक आवश्यक असतं. तर लेडीज पोलीस ऑफिसरना त्या ठिकाणी तिचा जबाब घेताना नव्हते. तर नंतर ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणचे शेजारी पाजाऱ्यांचे जाब जबाब असतील, तिथं राहत असलेल्या मालकाचा लिव्ह अँड लायसन असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील त्याही घेतल्या गेलेल्या नव्हत्या. त्याचा बेनिफिट काही गोष्टी आम्ही केस चालवत असताना सखोल जेव्हा अभ्यास करून आम्ही काढला त्यातून ह्या गोष्टी समोर आल्या. तदनंतर फिर्यादीची जी जन्मतारीख आहे त्यामध्ये डिफरन्सेस आले आणि लिगॅलिटी कायदेशीर ह्या सगळ्या बाबी बघितल्यानंतर ही केस का खोटी केली याचं जे कारण होतं महत्त्वाचं की हे जे रिलेशन त्यांनी दाखवलं होतं पोलिसांनी की ते आरोपीचं आणि जी पीडिता आहे पीडितेच्या आईचं, ते ॲक्च्युली तसं काही नव्हतं. तर आरोपीने फिर्यादी पीडितेच्या आईला ज्या ठिकाणी ते कामाला होते, हा तिथे जेवायला जात होता, तर तिला काही पैसे उसने दिले होते, तर ते उसने दिलेल्या पैशातनं वाद झाले होते. त्या वादामुळे तिच्या तिच्या आईने सदरची तक्रार केली होती. इवन त्यामध्ये ना तिच्या आत्याचं स्टेटमेंट जे होतं तर ते सुद्धा प इथं कोर्टामध्ये रेकॉर्ड केलं गेलं नाही, शेजारी पाजाऱ्यांचे स्टेटमेंट नव्हते, पोलीस ऑफिसरांचे काही नव्हते. ह्या सगळ्या ह्या ही केस चालवत असताना सात सात साक्षीदार तपासण्यात आले. केसमध्ये दोन वर्षाचा कालावधी लागला, दोन वर्ष आरोपी हा जेललाच होता. आणि हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आरोपीला कोर्टाने सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर कायदेशीर गोष्टीतनं आरोपीची निर्दोष मुक्तता केलेली.
एकंदरीत आता तुम्ही जो वयाचा उल्लेख केलेला आहे, वयाचा उल्लेख म्हणजे तुम्ही शाळेतून जे टी सी मागवली किंवा जे काही ज्या मुलीचं आधार कार्ड वगैरे हे सगळं तपासलं गेलं का त्यावेळेस?
हो, नाही, काय झालंय, हा जो तपास करत असताना जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होते या केसचे, ज्यांनी तपास केला, तर यांची ड्युटी असते की ज्यावेळी ही नाबालिक वय कमी सांगते त्यावेळी तिची जन्माचा दाखला असेल, तिच्या शाळेचा दाखला, लिव्हिंग सर्टिफिकेट असतील, जे काही जन्माचे ऑथेंटिकेट गव्हर्नमेंटने जे केलेले पुरावे आहेत ते पुरावे हस्तगत करणे. पण ह्या केसमध्ये इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरने स्वतः कुठला पुरावा हस्तगत केला नाही, तर ती जी पीडिता आहे तिचा जो नाबालिक भाऊ आहे, म्हणजे तो मेजर नाहीये, इव्हन त्यांना जर करू शकले असते तर तिच्या वडिलां थ्रू असेल किंवा तिच्या आई थ्रू असेल किंवा इतर नातेवाईकां थ्रू असेल, त्यांच्या वतीने ते शाळेतनं मागवू शकले असते.
कणचोळी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.